राजे समरजितसिंह घाटगे यांच्या प्रचारात अख्ख घाटगे कुटुंबाची उत्स्फूर्त भूमिका. शेतकरी, महिला आणि तरुणाईचा परिवर्तनाचा निर्धार, वाडी वस्त्यांवर उत्स्फूर्त प्रतिसाद. शाहूंच्या वारसाचं नेतृत्व कागलमधील जनतेला विकासाचं आश्वासन देण्यास सज्ज. कागल तालुक्यातील विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार राजे समरजितसिंह घाटगे यांच्या प्रचारासाठी त्यांच्या संपूर्ण कुटुंबाने एकसंध भूमिका घेतली आहे. लोकराजा छत्रपती शाहू महाराजांच्या वारसदार असलेल्या घाटगे कुटुंबाचा झंझावत प्रचारात तालुक्यातील प्रत्येक गाव, वाडी वस्त्यांवर उमटताना दिसतोय. राजमाता जिजाऊ महिला समितीच्या कार्याध्यक्षा सौ नवोदिता घाटगे, राजे वीरेंद्रसिंह घाटगे, राजे अखिलेश सिंह घाटगे, श्रेयादेवी घाटगे आणि यश घाटगे या कुटुंबातील सदस्यांनी जनतेशी प्रत्यक्ष संवाद साधून राजे समरजित सिंह यांच्या नेतृत्वासाठी पाठिंबा मिळवण्याचं आवाहन केलंय. विशेष म्हणजे या प्रचारामध्ये महिला आणि शेतकरी, तरुणाई आणि अबालवृद्ध यांचा मिळणारा प्रतिसाद उत्स्फूर्त असून त्यांच्या परिवर्तनाचा निर्धार मतदारांमध्ये चर्चेचा विषय बनलाय. शाहू ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष राजे विक्रमसिंह घाटगे यांनी शाहू कारखान्यातून जनतेच्या आर्थिक उन्नतीसाठी केलेलं कार्य आणि राजे समरजित सिंह यांनी गेल्या नऊ वर्षात केलेलं शाश्वत विकास कामं मतदारांसमोर मांडत आहेत. राजमाता जिजाऊ महिला समितीच्या माध्यमातून नवोदिता घाटगे यांनी महिलांच्या स्वावलंबनासाठी केलेल्या कामांचा भावनिक आधार मतदारांना मिळत असल्याचं दिसून येत आहे. शिवाय सुगीचे दिवस असूनही घाटगे कुटुंबातील सदस्य गावोगावी, वाड्या वस्त्यांवर, शेतात जाऊन मतदारांच्या भेटी घेत आहेत. समाजातील सर्व स्तरातील लोकांचा त्यांना मिळणारा पाठिंबा आणि यंदा परिवर्तन करायचंय अशी भावना मतदारांमधून ऐकायला मिळते. या एकसंध प्रचारातून कागलच्या मतदारांनी विकासाची दिशा आणि विश्वासार्ह नेतृत्व निवडण्याचा निर्णय घेतल्याचं दिसत आहे.